सांगलीतील एका नामांकित शिक्षण संस्थेमध्ये सहावीमध्ये शिकत असलेल्या अल्पवयीन विद्यार्थिनीसोबत एका विकृत शिक्षकाने अश्लील चाळे केले. हा प्रकार पीडित मुलीच्या पालकांनी मनसेचे जिल्हाध्यक्ष तानाजी सावंत यांना सांगितलंय. त्यानंतर त्यांनी शाळेत जाऊन जाब विचारत शिक्षकाला चांगला चोप दिला. अल्पवयीन विद्यार्थिनीसोबत एका विकृत शिक्षकाने काही दिवसांपूर्वी अश्लील चाळे केले होते. या विद्यार्थिनीने घाबरून तिच्यासोबत घडलेला हा प्रकार तिच्या मैत्रिणींना सांगितला. त्यावेळी अन्य विद्यार्थिनींसोबत देखील अशाच प्रकारे गैरवर्तन केल्याचे विद्यार्थिनींनी पालकांना सांगितले. या प्रकरणी पीडित पालकांनी मनसे जिल्हाध्यक्ष तानाजी सावंत यांची भेट घेऊन झालेल्या प्रकाराची माहिती दिली. त्यावर सर्व पालकांना घेऊन ते संबंधित शिक्षण संस्थेमध्ये पोहोचले आणि झालेल्या प्रकाराचा जाब विचारला. त्यावेळी पीडित पालकांचा आणि मनसे कार्यकर्त्यांचा राग अनावर झाला. त्यांनी त्या विकृत शिक्षकाला चांगला चोप दिलाय. यावेळी त्या विकृत शिक्षकाला तात्काळ निलंबित करा अशी मागणी मनसे जिल्हाध्यक्ष तानाजी सावंत यांनी संस्था चालकांकडे केली आहे. परिस्थितीचं गांभीर्य लक्षात घेऊन त्यांनी देखील त्या विकृत शिक्षकास कमी करण्याचा निर्णय घेतलाय. यावेळी महिला सेनेच्या सरोजा लोहगावे, जमीर संधी, दयानंद मलपे, विठ्ठल शिंगाडे, अमित पाटील, संजय खोत, प्रकाश माळी, अमर औरादे, अनिकेत कुंभार, रोहित जाधव आदी जण उपस्थित होते. लोकसभेसाठी काँग्रेसकडून इच्छुक असलेले विशाल पाटील यांनी निवडणुकीसाठी सर्वे सुरू केलाय. चाळीस जणांची टीम काम करत आहे, पण विशाल पाटील यांनी शेवटपर्यंत निवडणूक लढवावी, मैदानातून पळ काढू नये असं आवाहन खासदार संजय काका पाटील यांनी पत्रकारांशी बोलताना विशाल पाटील यांना दिलंय. तर कोल्हापूर विमानतळ कृषी उड्डाणपूल दोन मधून करण्यासाठी लवकरच सर्वे सुरू होईल अशी ग्वाही देखील खासदार पाटील यांनी दिली आहे. sangli महापालिकेत विविध योजनांचा आढावा घेण्यासाठी खासदार पाटील महापालिकेत आले होते. यावेळी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधलाय. खासदार पाटील म्हणाले, कोल्हापूर येथील विमानतळाबाबत केंद्रीय पातळीवर चर्चा केली होती. विमानतळासाठी तीनशे पन्नास एकर जागा आणि फ्रिक्वेन्सीची आवश्यकता असते. कोल्हापूरची जागा एकशे साठ एकर आहे. sangli जिल्ह्यातील द्राक्ष, डाळिंब आदी शेती पिकांची निर्यात करण्यासाठी कृषी उड्डाण दोन मधून विमानतळ व्हावे अशी मागणी केली आहे. अधिकाऱ्यांशी सकारात्मक चर्चा देखील झाली आहे. लवकरच सर्वे होणार असल्याचे खासदार पाटील यांनी सांगितले. तर कृष्णा नदी शुद्धीकरणासाठी परिसरातील शेतकरी आणि साखर कारखानदारांनी भूमिका बदलावी असं मत देखील खासदार संजय काका पाटील यांनी व्यक्त केलं आहे. भारत पेट्रोलियम, हिंदुस्थान पेट्रोलियम व इंडियन ऑइल कॉर्पोरेशन या तेल कंपन्यांच्या डेपोमध्ये पेट्रोलियम पदार्थाची वाहतूक करणाऱ्या वाहतूकदारांच्या आगामी संपाच्या पार्श्वभूमीवर पेट्रोलियमजन्य पदार्थांची वाहतूक, पुरवठा आणि वितरण सुरळीत राहील यासाठी jilha प्रशासन दक्ष आहे.
जिल्ह्यात इंधनाचा पुरेसा साठा असून पेट्रोल व डिझेल वितरण सुरळीत सुरू आहे. नागरिकांनी कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये असे आवाहन प्रभारी jilhadhikari तृप्ती धोडमिसे यांनी केलंय. jilhadhikari कार्यालयात पेट्रोलियम पदार्थांची वाहतूक करणाऱ्या वाहतूकदारांच्या संपाच्या पार्श्वभूमीवर प्रभारी jilhadhikari धोडमिसे यांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेण्यात आली आहे. प्रभारी jilhadhikari धोडमिसे म्हणाल्या, अत्यावश्यक वस्तू अधिनियम एकोणीसशे पंचावन्न अंतर्गत पेट्रोल व डिझेलचा जीवनावश्यक वस्तू म्हणून अंतर्भाव होतो. या अधिनियमांतर्गत पेट्रोलियमजन्य पदार्थांची वाहतूक, पुरवठा आणि वितरण सुरळीत राहील यासाठी jilha प्रशासन दक्ष आहे. पेट्रोलियम पदार्थांची वाहतूक करणाऱ्या वाहतूकदारांच्या आगामी संपाच्या पार्श्वभूमीवर वाहन चालक आणि वाहतूकदार यांच्याकडून कोणताही अनुचित प्रकार होऊ नये, कायदा व सुव्यवस्थेमध्ये कोणत्याही प्रकारची बाधा येऊ नये म्हणून तसेच पेट्रोलियम पदार्थांच्या वितरणात अडथळा येऊ नये म्हणून आवश्यक त्या सर्व उपाययोजना करण्यात येत असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. जिल्ह्यात काही गुन्ह्यात वाढ झाली असली तरी गुन्हे उघडकीस आणण्याचं प्रमाण देखील चांगलं आहे. मागील वर्षी झालेल्या एकोणसत्तर खुनांपैकी दहा खून जमिनीचे वाद तर पैशाच्या कारणावरून सतरा खून झाल्याचे निष्पन्न झालंय. यातील सर्व आरोपी हे जेरबंद करण्यात यश आलंय. मालमत्ता संदर्भातील गुन्ह्यांचा तपास तातडीने लावावा यावर पोलिसांनी लक्ष केंद्रित केल्यानेच त्यातील आरोपींना जेरबंद करण्यात पोलिसांना यश आलंय, अशी माहिती jilha पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज तेली यांनी पत्रकार बैठकीत दिली. डॉक्टर तेली म्हणाले, जिल्ह्यात गेल्या पाच वर्षाच्या तुलनेत दोन हजार तेवीस या वर्षात खून, चैन स्नॅचिंग, अत्याचारांच्या घटनेत वाढ झाल्याचं चित्र आहे. तर दरोडा, जबरी चोरी, खुनाचा प्रयत्न, दरोडा यांसह गंभीर गुन्ह्यात घट झाली आहे. जिल्ह्यात मागील वर्षी झालेल्या एकोणसत्तर खुनांपैकी दहा खून जमिनीचे वाद तर पैशाच्या कारणावरून सतरा खून झाल्याचं निष्पन्न झालंय. मालमत्ता संदर्भातील गुन्ह्यांचा तपास तातडीने व्हावा यासाठी पोलिसांनी लक्ष केंद्रित केल्यानेच त्यातील आरोपींना जेरबंद करण्यात पोलिसांना यश आलंय. रिलायन्स दरोडा प्रकरणी चोरीस गेलेले लाखोंचा ऐवज जप्त करण्यात लवकरच पोलीस यशस्वी होतील असा विश्वास व्यक्त करून मागील वर्षातील गुन्ह्यांमध्ये अपहरण आणि बलात्कार यामध्ये वाढ झाल्याची माहिती पोलीस अधीक्षक डॉक्टर बसवराज तेली यांनी दिली. वाळवा तालुक्यातील एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्याप्रकरणी संकेत बाळासो पाटील याला पहिले jilha न्यायाधीश ए एस गांधी यांनी पोक्सो कायद्यानुसार दोषी धरून पाच वर्षे सक्त मजुरीची शिक्षा ठोठावली आहे. ऑगस्ट दोन हजार बावीसमध्ये इस्लामपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. संकेत बाळासो पाटील याने पीडित अल्पवयीन मुलीस त्याच्या बहिणीच्या मुली आल्या आहेत, त्यांच्यासोबत खेळण्यास चल असं खोटं सांगून घरी नेलं. तिला मोबाईल पाहण्यास देऊन संकेतने त्या अल्पवयीन मुलीवर अत्याचार केला. या खटल्याची सुनावणी झाली. संकेत पाटील यास भारतीय दंड संहिता कलम तीनशे चोपन्न ब व पोक्सो कायदा कलम दहा नुसार शिक्षा सुनावली आहे. सरकार पक्षातर्फे बाजू मांडण्याचं काम सहाय्यक सरकारी वकील शुभांगी पाटील यांनी पाहिलं. सरकार पक्षातर्फे सहा साक्षीदारांची साक्ष नोंदवण्यात आली. फिर्यादी व पीडित मुलीची आई, पीडित मुलगी, डॉक्टर रामचंद्र चौगुले, पंच, साक्षीदार आणि तपासी अंमलदार नीलम जाधव यांच्या साक्षी महत्त्वाच्या ठरल्या. सदर खटल्याच्या कामी पैरवी अधिकारी चंद्रकांत शितोळे, police constable Sunil Patil यांनी सहकार्य केलं. या प्रकरणाचा तपास महिला पोलीस उपनिरीक्षक नीलम जाधव यांनी केला. अदानी ग्रुप बळाच्या जोरावर शेतकऱ्यांच्या हक्काच्या पाण्यावर गदा आणत आहे. अदानीच्या राक्षसी प्रवृत्तीच्या विरोधात लढा देऊ असे आश्वासन शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी राजू शेट्टी यांना दिले. राजू शेट्टी यांनी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची मातोश्रीच्या निवासस्थानी भेट घेऊन शेतकऱ्यांच्या प्रश्नावर चर्चा केली. यावेळी बोलताना राजू शेट्टी म्हणाले की कोल्हापूर जिल्ह्यातील पाटगाव धरणातून वीज निर्मिती करण्यासाठी केंद्र सरकारच्या वरद हस्ताने अदानी उद्योग समूहाने हालचाली गतिमान केल्या आहेत. येत्या दोन ते अडीच वर्षात शीघ्रगतीने हा प्रकल्प पूर्ण केला जाणार आहे. पाटगाव धरणाचे पाणी सिंधुदुर्ग जिल्ह्यामार्गे समुद्राकडे वळवल्याने भुदरगड, कागल, शिरोळसह कर्नाटक सीमा भागातील शेतकऱ्यांना सिंचनासाठी पाणी कमी मिळणार आहे. याशिवाय कराराप्रमाणे कर्नाटकला पाणी देण्यासाठी काळम्मावाडी व चांदोली धरणातून जादा पाणी द्यावं लागणार आहे. याचा फटका कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसहित म्हैसाळ योजनेवर अवलंबून असणाऱ्या शेतकऱ्यांनाही बसणार आहे. केंद्र सरकारने अदानी उद्योग समूहाचे हित डोळ्यासमोर ठेवून घेतलेल्या या निर्णयामुळे sangli कोल्हापूरसह सीमा भागातील शेतकऱ्यांना याचा फटका बसणार असल्याचं राजू शेट्टी म्हणाले. महापालिकेत निविदा मॅनेज करण्याचे प्रकार वाढले आहेत, तक्रारी देखील येत आहेत. कोणताही जहागीरदार असू द्या, मंत्री, आमदार, खासदारांचे फोन येऊ द्यात, पण कामे मॅनेज करून देऊ नका, ठेकेदारांची रिंग मोडा, अशा सूचना खासदार संजय काका पाटील यांनी अधिकाऱ्यांच्या बैठकीत दिल्या. तर शिवाय महापालिकेच्या प्रलंबित प्रश्नांबाबत लवकरच मंत्रालयात मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांबरोबर बैठक घेऊ अशी ग्वाही त्यांनी दिली आहे. खासदार पाटील यांनी तब्बल चार तास अधिकाऱ्यांची जम्बो बैठक घेतली. महापालिकेच्या विविध योजनांचा आढावा घेण्यासाठी खासदार संजय पाटील महापालिकेत आले होते. त्यांनी यावेळी आढावा बैठक घेतली. या बैठकीला आयुक्त सुनील पवार, अतिरिक्त आयुक्त चंद्रकांत खोसे, उपायुक्त राहुल रोकडे, उपायुक्त स्मृती पाटील, उपायुक्त वैभव साबळे, उपायुक्त पंडित पाटील यांच्यासह सर्व खाते प्रमुख उपस्थित होते. खासदार पाटील म्हणाले, महापालिकेत निविदा मॅनेज होण्याचे प्रकार वाढले, तशा तक्रारी देखील येत आहेत. जादा दराने निविदा भरली जाते व ती मॅनेज करून मंजूर होते, हे कसं शक्य आहे? पेठनाका sangli रस्त्याचं काम बेचाळीस टक्के कमी दराने येतं, तर मग महापालिकेतील कामांच्या निविदा जादा दराने कशा? ठेकेदार रिंग करून निविदा भरतात, ठेकेदारांची रिंग मोडा. कोणी आमदार खासदारांचा फोन आला तरी तिकडे लक्ष देऊ नका, काम चांगलं करून घ्या. दहा वर्षापूर्वी कोणताही ठेकेदार कशावरून फिरत होता, आज तो कशातून फिरतोय हे सर्वांना माहिती आहे. रस्त्यांची कामे चांगली आणि दर्जेदार होऊ द्यात, अशा सूचना त्यांनी अधिकाऱ्यांना दिल्या. जिल्ह्यात दोन हजार तेवीस चोवीस आर्थिक वर्षाच्या नवव्या महिन्यातही जीएसटी महसुलात चांगली वाढ झाली आहे. एप्रिल ते डिसेंबर दोन हजार तेवीसचा महसूल नऊशे पस्तीस कोटी इतका झालाय. महिन्यात जीएसटी महसुलात एकशे दोन कोटींचीच म्हणजेच बारा टक्के वाढ दिसतीये. डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये एकशे एक कोटींचं संकलन समाधानकारक ठरलंय. sangli जिल्ह्याचा विचार करता डिसेंबरपर्यंत महसूल वाढ ही राज्याच्या तुलनेत अधिक असल्याचे केंद्रीय जीएसटी विभागाच्या वतीने सांगण्यात आलंय. केंद्र देशात जीएसटी संकलनाने सलग बावीसाव्यांदा एक लाख चार कोटींच्या रुपयांचा टप्पा ओलांडलाय. देशाचा विचार करताना डिसेंबर तेवीसमध्ये जी एस टीचा एकूण महसूल एक लाख चौसष्ट हजार आठशे ब्याऐंशी कोटी इतका आहे. गेल्या वर्षीच्या डिसेंबर दोन हजार बावीसच्या महिन्याच्या एक लाख एकोणपन्नास हजार पाचशे सात कोटी महसुलाच्या तुलनेत दहा पूर्णांक तीस टक्क्यांपेक्षा जादा कर संकलन झालंय. sangli जिल्ह्यात एप्रिल दोन हजार तेवीस ते डिसेंबर दोन हजार तेवीसचा महसूल नऊशे पस्तीस कोटी इतका झालाय. मागील वर्षीपेक्षा आता या नऊ महिन्यात जी एस टी महसुलात एकशे दोन कोटींचीच म्हणजे बारा टक्के वाढ दिसते. एप्रिल दोन हजार बावीस ते डिसेंबर दोन हजार बावीसमध्ये जी एस टीचं कलेक्शन आठशे तेहतीस कोटी होतं. डिसेंबर दोन हजार बावीसमध्ये जी एस टीचं कलेक्शन चौऱ्याऐंशी कोटीच्या पार्श्वभूमीवर आता नवीन आर्थिक वर्षाच्या डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये डिसेंबर दोन हजार बावीसपेक्षा जी एस टी महसुलात सतरा कोटींचीच म्हणजेच एकवीस टक्के वाढ झाली आहे. maharashtra चा विचार करताना डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये जी एस टीचा एकूण महसूल सव्वीस हजार आठशे चौदा कोटी आहे. गेल्या वर्षीच्या डिसेंबर बावीसच्या तेवीस हजार पाचशे अठ्ठ्याण्णव कोटी महसुलाच्या तुलनेत चौदा टक्क्यांपेक्षा जादा कर संकलन झालंय. जिल्ह्यातील सर्व अंगणवाड्यांच्या चाव्या ताब्यात घ्या अशा सूचना एकात्मिक बाल विकास सेवा योजनेच्या आयुक्त रुबल अग्रवाल यांनी jilha प्रशासनाला दिल्या. त्यामुळे दोन हजार सातशे ब्याऐंशी अंगणवाड्यांमध्ये कार्यवाही केली जाईल. कर्मचाऱ्यांनी अंगणवाडीच्या चाव्या न दिल्यास कारवाई करण्याचे आदेशही दिलेत. जिल्ह्यात दोन हजार सातशे ब्याऐंशी अंगणवाड्या आहेत. या अंगणवाडीमध्ये असलेल्या सुमारे बासष्ट हजार बालकांचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या मदतीने दररोज पोषण आहार दिला जातो. या पोषण आहारामध्ये गहू, मुगडाळ, खिचडी अशा विविध पदार्थांचा समावेश असतो. तसेच काही आहार घरपोचही दिला जातो. मात्र गेल्या अठ्ठावीस दिवसांपासून दोन हजार सहाशे सत्तेचाळीस सेविका आणि दोन हजार सहाशे सत्तेचाळीस मदतनीस असे एकूण सुमारे चार हजार आठशे अठ्ठ्याण्णव कर्मचारी संपावर गेले. त्यामुळे अंगणवाड्यांना कुलूप आहे. परिणामी जिल्ह्यात दररोज अंगणवाडी दिला जाणारा बालकांना पोषण आहार बंद आहे. त्यामुळे बासष्ट हजार बालकांचा पोषण आहार थांबलाय. तसेच गरोदर मातांना दिला जाणाऱ्या आहारावर परिणाम झालाय. लाभार्थी आहारापासून वंचित राहू नये यासाठी पर्यायी व्यवस्था करण्याच्या सूचना अग्रवाल यांनी jilha प्रशासनाला दिल्या.